नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल मिरचीमध्ये लाल तिखट टाकून ही कुठली रेसिपी, पण रेसिपी अगदी सर्वांना आवडणार आणि तुम्ही बघितल्यानंतर केल्याशिवाय राहणार नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला लागणार आहेत मिरच्या. तर मिरच्या ताज्या फ्रेश अशा घ्यायच्या आहेत बरं का. आता हे मिरच्या साधारण वीस ते पंचवीस इतक्या असतील आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर सव्वाशे ग्रॅम आहेत. आता मिरच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. आता बघा ज्या माझ्या हातामध्ये आहेत त्या तिखट मिरच्या आहेत बघा, जरा काळपट हिरव्या असतात आणि जी आता आपण घेतली ती पोपटी असते बघा, ती तिखटला कमी असते. तुम्हाला कुठली मिरची आवडेल, जसं की तुमच्या घरामध्ये जास्त तिखट खात असेल तर ती मिरची वापरू शकता, कमी तिखट हवं असेल तर मात्र तुम्हाला ही मिरची घ्यायची आहे. मिरची छान स्वच्छ ह्या चाळणीमध्ये धुवून घेतले. आता आपल्याला मिरची ना पूर्णपणे ना ही कोरडी करून घ्यायची आहे, म्हणजे पुसून घ्यायची आहे. हवं तर अगदी तुम्ही दहा मिनटं फॅनखाली ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. आता मिरची ही धुवून मी या कॉटनच्या कपड्यावरती काढली आणि छान प्रकारे अशी पुसून घेणार आहे. मिरची ओली अजिबात ठेवायची नाही, ही मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जमेल तितकी मिरची ही छान कोरडी करून घ्यायची आहे. इथं ही मिरची पुसून जरी घेतली असली तरीसुद्धा ही दहा मिनटं ना फॅनखाली ठेवणार आहे, म्हणजे जरा जरी पाणी असेल ना ते पूर्णपणे नष्ट होईल म्हणून. म्हणजेच की मिरची ही आपल्याला ना सुकी कोरडी करून घ्यायची आहे. आता मिरची छान प्रकारे एक दहा मिनटं मी तशीच फॅनखाली पसरून ठेवली होती, सुकलेली आहे. आता मिरची आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर बघा जर आपण मोठी मोठी चिरून घेणार आहे, तुम्हाला हवं तर उभ्या आकारामध्ये चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. मिरची कापत असताना साधारण एक एक इंचाचे इतकं कापलेले आहे. तुम्हाला जर मिरचीचे देठ घ्यायचे नसतील तर नाही घेतला तरीसुद्धा चालेल, पण इथं मी देठ घेणार आहे बरं का, कारण आमच्या घरामध्ये तर असे देठ असलेली मिरची फार आवडते म्हणून. आता बघा सर्व मिरच्याचे ह्या पद्धतीने कापून घेणार आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत इन्स्टंट पद्धतीत मिरचीचं लोणचं. आता बघा आपल्या सर्व मिरच्या ह्या कापून झाल्यात. तुम्हाला हवं तर मिरच्या ना मधीतनं अशा चिरून घेऊ शकता, म्हणजे जो आपण मसाला करणार आहे ना तो आतपर्यंत जाईल आणि मिरची छान प्रकारे आपली मुरली जाईल म्हणून. अगदी नाही केला तरीसुद्धा चालेल, म्हणूनच इथं मिरचीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, कारण मसाला ना मिरचीमध्ये सर्वकडे लागला जातो म्हणून. आता इथं अर्ध्या मिरच्यांच्या मधनं मी अशा चिरा मारून घेतल्या तर अर्ध्या ज्या बारीक मिरच्या आहेत ना त्यांच्या चिरा मारून घेतलेल्या नाहीत. आता ह्या सर्व ज्या मिरच्या आहेत ना एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं मीठ. मिरची चार दिवस टिकण्यासाठी आपल्याला भरपूर असं मीठ घालावं लागतं बघा, कुठलंही लोणचं असू द्या. तर इथं पोहे खायचे तीन चमचे इतकं मी मीठ घेतलेलं आहे. आता सर्व मीठ घालून घेतलं, त्याचबरोबर इथं घेतलेलं आहे व्हिनेगर, ते सुद्धा तीन चमचे घेतलेलं आहे. हे आमचं लोणचं ना जास्त दिवस टिकण्यास मदत करते म्हणून इथं व्हिनेगरचा वापर केला आहे, कारण आपण काही मिरची सुकवणार नाही. आता व्हिनेगरच्या ऐवजी तुम्ही म्हणाल काय वापरू शकता, तर इथं तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता, दोन लिंबाचा. पण लोणचं हे जास्त दिवस टिकत नाही, त्याच्यामुळे इथं मी व्हिनेगरचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं तर फ्रीजमध्ये लोणचं ठेवून खात असाल तर लिंबाचा रस वापरला तरीसुद्धा चालेल. आता व्हिनेगर मीठ हे छान मिरचीला चोळून घेतलं छान प्रकारे. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं मुरवत ठेवायचं आहे. तोपर्यंत ह्याच्यासाठी आपण मसाला करून घेऊयात. त्याच्यासाठी पॅनमध्ये बघा अडीच चमचे इतकी बडीशेप घेतले, त्याचबरोबर दीड चमचे इतके धणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर अर्धा चमच इतके जिरे घेतलेले आहेत, पाव चमच इतके मेथी घेतलेले आहेत, त्याचबरोबर इथे घेतलेली आहे ती म्हणजे मोहरी. अगदी तुमच्याकडे मोहरी डाळ असेल ती घेतला तर चालेल, पण इथं माझ्याकडे मोहरी होती तर दोन चमचे इतके मोहरी घेतलेली आहे. आता सर्व जे आहेत ना ते छान खमंग आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. अति जास्तसुद्धा भाजायचा नाही, नाहीतर कडवट चव येते मसाल्याला, म्हणून अगदी हलकं गवळं गवळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि जसजसं हे भाजल ना तसतसा ह्याचा सुगंध छान दरवळतो, इतपत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपण जेव्हा पॅन हलवत असतो ना तेव्हा छान याचा आवाज येत असतो बघा, म्हणजेच की आपला मसाला छान भाजलाय असं समजायचं. हा भाजलेला मसाला खाली एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये एक मोठी वाटी भरून इतकं तेल घेतलेलं आहे लोणच्याला घालण्यासाठी. आता हे छान कडकडीत धूर उठूसपर्यंत तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि इथं आता गॅस बंद करून घेतलेला आहे. आता तोपर्यंत बघा आपला जो मसाला आहे ना तो छान प्रकारे थंड झालेला आहे. मसाला हा आपला थंड झाल्यानंतरच मिक्सरला आपण बारीक वाटून घेणार आहोत. आज जे आपण मिरचीचे लोणचं करत आहोत बघा ते ना थोड्या प्रमाणामध्ये करत आहोत, त्याच्यासाठी मसाला मी सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये केलेला आहे. तुम्हाला जर लोणचं जास्त प्रमाणामध्ये करायचं असेल तर तुम्हाला इथं मसाल्याचं प्रमाण वाढवावं लागेल. आता बघा छान प्रकारे हे मिक्सरला ना बारीक म्हणजे ह्याची आपल्याला पावडर करून घ्यायची नाही, जरा भरड आपला मोठा रवा कसा असतो अगदी तसं ठेवायचं आहे बरं का, म्हणजे ना छान प्रकारे आपलं लोणचं चवीला लागतं म्हणून. आता मसाला आपला इथं बारीक झाला आहे, आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा ह्या ज्या मिरच्या आपण मुरवत ठेवल्या होत्या त्या छान प्रकारे मुरलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. तर पोहे खायचे दीड चमच इतकं लाल तिखट वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वापरू शकता. अर्धा चमच इतकं हिंग वापरलेलं आहे, त्याचबरोबर आमचूर पावडर एक चमच इतके घातलेले आहे, छान टेस्ट येण्यासाठी आंबटपणासाठी. आता आपण तयार केलेला मसाला अर्धाच घातला आणि अर्धा आपण नंतर पुढे वापरणार आहोत. आता हे सर्व आपण छान प्रकारे मिसळून घेणार आहोत. तुमच्याकडे जर मोहरीची डाळ असेल ना तर ती थोडीशी भाजून घातलात ना तर लोणचं दिसायला देखील छान दिसतं आणि खायला देखील आणखीन छान लागतं बरं का. आता बघा आणखीन राहिलेला मसाला असा थोडं थोडं करून घातलेला आहे, म्हणजे आपल्याला मिसळायला येतो, एकदम घालायचा नाही. आता बघा सर्व प्रकारे हे छान मिसळून झालं की आपण तेल बघा अगोदर छान कडकडीत गरम करून ठेवलं होतं, तर तेल आता इथं आपल्याला घालायचं आहे. पण तेल जे ग-, गरम होतं तर गरम तेल घालायचं नाही, बोट ह्याच्यामध्ये घालायचं. बघा कोमट आहे म्हणजे बोट आपण ह्याच्यामध्ये जवळजवळ ठेवलं तर जरासुद्धा चटका लागत नाही, इतपत हलकंसं गरम तेल ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतकी आपल्याला हळद घालायची आहे. तेलामध्ये हळद मिसळून घातल्यामुळे ना छान प्रकारे रंग येतो आपल्या लोणच्याला, म्हणून अशी तेलामध्ये मिसळून हळद घालायची. आता हे संपूर्ण तेल आपण ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत बरं का. म्हणजे जे लोणच्यासाठी तेल घेतलं होतं ना त्याचंसुद्धा अगदी प्रमाण बरोबर आहे बरं का.
जरी तुम्हाला आता इथं तेल कमी दिसत असेल तरीसुद्धा आपण मिरची अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी खायला घेतलात ना तेव्हा आपली मिरची मुरली जाते, मिरची ही आपली खाली बसली जाते आणि तेल आहे ना ते आपलं वरती येतं. बघा, तेल घातल्यानंतर आपण जसं जसं मिसळत आहे तसं तसंच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. आहा, काय लोणचं भारी दिसतंय. तुम्हाला अगदी हवं तर ह्याच्यामध्ये लिंबाच्या पोळी घातलात ना कापून तरीसुद्धा चालेल. ह्याच्या अगोदर मी बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारचं मिरची लिंबाचं लोणचं दाखवलेलं आहे. म्हणजेच की ते व्हिडिओ जे आहेत ते उन्हाळ्यामध्ये अपलोड केले होते. जसं की वर्षभर टिकण्यासाठी लिंब मिरचीचं हळदी मिठातलं लोणचं असे बरेच लोणच्याचे प्रकार आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. आता झाकण ठेवून ना एक तासभर असंच मुरवत ठेवलं होतं. आता तासानंतर बघू शकता इथे छान प्रकारे आपली मिरची मुरलेली आहे. पण तुम्हाला आणखीन छान टेस्टी मुरलेली मिरची हवी असेल तर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी खायला घ्यायची आहे बरं का. की हे लोणचं आणखीन टेस्टी चवदार खायला लागतं बरं का. आता हे लोणचं भरून कसं ठेवायचं माहिती आहे का? जर तुमच्याकडे कोळसा असेल तो गरम करून घेऊ शकता. माझ्याकडे कोळसा नव्हता म्हणून इथं मी दालचिनी गरम करून घेतले, त्याच्यावरती थोडंसं तूप घातलं आणि जी काचेची बरणी आहे ना ती त्याच्यावरती पालथी घातली. म्हणजेच की हा स्मोकी फ्लेवरसाठी आपण केलेला आहे. बघा, घरच्या घरी केलं की नाही जुगाड. आता ही जी लोणचं भरण्याची बरणी आहे ना ती अगोदर छान घासून धुवून कोरडी करून घेतलेली आहे. अगदी फॅन खाली तास ते दोन तास आपली सुकण्यासाठी ठेवली. मग आता आपण ह्याच्यामध्ये ना लोणचं भर भरणार आहोत. जितकी तुम्ही जास्त काळजी घ्याल ना तितके दिवस हे लोणचं जास्त टिकतं. अगदी हे लोणचं तुम्हाला मी वर्ष महि वर्षभर सहा महिने टिकेल असं सांगणार नाही. हे इन्स्टंट पद्धतीत आपण लोणचं केलेलं आहे आणि हे लोणचं ना थोडं थोडंसंच करायचं बरं का, ताजं ताजं, म्हणजेच की खायला आणखीन छान लागतं. तरी सांगायला गेलं तर महिनाभर हे लोणचं खराब होत नाही. म्हणजेच की फ्रीजच्या बाहेर आणि फ्रीजमध्ये ठेवलात तर दोन ते तीन महिने हे लोणचं खराब होत नाही बरं का. बघा, कधीतरी वरण भात आणि आपल्याला चटपटीत काहीतरी खायचं ह हवं असतं, मग त्यावेळेस हे मिरचीचं लोणचं घ्यायचं. आहा, खायला म्हणाल तर खूप भारी, दुसरं काहीच नको. तुम्हाला पोट भरेल पण मन काही भरणार नाही, इतकं खायला छान लागतं. पण लोणचं ज्यावेळेस तुम्हाला बरणीतनं काढायचं आहे त्याच्या अगोदर एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे तुम्ही ज्यावेळेस चमचा ह्याच्यामध्ये घालणार ना तो चमचा तुमचा कोरडा आहे का नाही हे सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. म्हणजे हे लोणचं जास्त दिवस टिकण्यासाठी तुम्ही थोडीशी काळजी घेतलीत ना, जरासुद्धा ओलावा संपर्कात आला नाही तर लोणचं मात्र तुमचं जास्त दिवस टिकेल. आता सध्या माझ्याकडे नाही ते वरण भात होता आणि माझं काही मन राहवलंच नाही आणि हे लोणचं घेतलं. आहा, खायला म्हणाल तर खूप भारी, म्हणजे जसं पाहिजे तसं अजून ही मिरची मुरलेली नाही, पण सध्या मी टेस्ट तर करून बघितली. याच्यामध्ये कमी अधिक तुम्हाला काहीच करायचं नाही. सर्व साहित्याचं प्रमाण तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. फार सुंदर टेस्टी असं आपलं लोणचं झालेलं आहे. आता इथं तुम्हाला जर तेल कमी वाटतंय तर तुम्ही आणखीन गरम करून थंड करून तेल घालू शकता. पण तुम्हाला इथं मी दोन दिवसानंतर लोणचं दाखवत आहे. बघू शकता मिरची छान मुरलेली आहे, खाली गेले आणि तेल जे आहे ते आपलं वर आलेलं आहे, त्याच्यामुळे वरून एक्स्ट्राचं तेल घालण्याची गरज नाही. मग आज तुम्हाला हे इन्स्टंट मिरचीचं लोणचं कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे जास्तीत जास्त लोक आपली करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.